केला लाखो माणसांचा उद्धार, संघर्षातून मिळवून दिला आम्हाला अधिकार. अशा ज्ञान सूर्याला माझा प्रणाम तिवार, अशा ज्ञान सूर्याला माझा प्रणाम तिवार. बौद्ध उपासक तथा उपासिका आणि भारतीय संविधानाच्या नात्याने जोडलेल्या माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो, आज दिनांक चौदा एप्रिल. चौदा एप्रिल ही फक्त एक तारीख नाही, तर ती एका वादळाचा आरंभ बिंदू आहे, एका युगाची सुरुवात आहे, एका जिवंत संघर्षाचा प्रारंभ आहे. ज्या संघर्षाला सुरुवात झाली होती दिनांक चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव या दिवशी, कारण या दिवशी जन्मला होता हजारो वर्षापासून शोषणाच्या दरीत खितपीत पडलेल्या एका प्रचंड मोठ्या जनसमुदायाचा महान मुक्तिदाता, तुमचा माझा आणि या संपूर्ण विश्वात संघर्षाची इच्छा बाळगणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा महानायक ज्ञान सूर्य भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण नाही, म्हणून अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकरांना चांगले शिक्षण द्या असा विचार देणारे बाबासाहेब स्वतः वेळ प्रसंगी उपाशी राहून बॅरिस्टर झाले. ज्या समाजात हजारो वर्षापासून कुणी चौथीपर्यंत शिकला नव्हता, त्या समाजात बाबासाहेब इंग्लंडमधून बॅरिस्टर झाले. केवढा हा भीम पराक्रम! ते आपल्या कायद्याच्या ज्ञानातून आपल्या परिवारासाठी प्रचंड पैसा कमवू शकत होते, परंतु या अभ्यासाचा उपयोग त्यांनी स्वतंत्र भारतात कायदेमंत्री होऊन गोरगरीब जनतेच्या उद्धारासाठी केला. महाड येथील चौदा तळ्याचा संघर्ष, नाशिक येथील काळाराम मंदिरासाठीचा संघर्ष, जाती व्यवस्थेविरोधात पुकारलेले बंड यावर एक नजर टाकली तर बाबासाहेबांचं आयुष्य हे घगघगते अग्निकुंड होत असं वाटावं. मसुदा समितीच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून त्यांनी जगातील लोक जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या राष्ट्राचे सर्वात महान असं संविधान निर्मिती केले. आजच्या या बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी त्यांचा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश आठवूयात आणि हे बाबासाहेबांच्या स्वप्नातील देश साकारण्यासाठी सज्ज होऊयात. हीच त्या महामानवाला खरी श्रद्धांजली असेल. जय भीम.